नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जगातील सर्वात मोठी नाईल नदी हिच्याविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. नाईल नदी ही जगातील सर्वात मोठी नदी मानली जाते. ही नदी प्रामुख्याने उत्तर पूर्व आफ्रिकेतून वाहते. तिचा उल्लेख प्राचीन काळात जीवनरेखा म्हणून केला गेला आहे, कारण हिच्यामुळे इजिप्त सारखा वाळवंटी देशही हिरवागार आणि सुपीक झाला. नाईल नदीचे पाणी हा अनेक देशांचा आधारस्तंभ आहे आणि आजही लोक तिच्यावर अवलंबून आहेत. नाईल नदीची लांबी व उगम. नाईल नदीची एकूण लांबी सुमारे सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर आहे. ही नदी आफ्रिकेतील अनेक देशांमधून वाहते आणि शेवटी भूमध्य समुद्रात जाऊन मिळते. तिचा उगम बुरुंडी येथील रुविरू नदीपासून मानला जातो, पण मुख्य उगमस्थान म्हणून व्हिक्टोरिया तलाव ओळखला जातो. तिचा प्रवाह दक्षिणेकडून उत्तरेकडे आहे, जो खूपच विशेष मानला जातो, कारण बहुतेक नद्या उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहतात. नाईल नदी एकूण अकरा देशांमधून वाहते. त्यामध्ये Burundi, Rwanda, Uganda, Tanzania, Kenya, दक्षिण सुदान, सुदान, इथिओपिया, इरिट्रिया, कांगो आणि मिसर म्हणजे इजिप्त या देशांचा समावेश होतो. या सर्व देशांमध्ये नाईल नदी हा जीवनाचा मुख्य आधार आहे. नाईलच्या उपनद्या. नाईल नदीच्या दोन उपनद्या आहेत, व्हाईट नाईल आणि ब्ल्यू नाईल. व्हाईट नाईलचा उगम व्हिक्टोरिया तलावात असून ब्ल्यू नाईलचा उगम इथिओपियातील टाना तलावातून होतो. या दोन्ही नद्या सुदानमधील खार्टूम येथे एकत्र येतात आणि पुढे नाईल नदी बनतात. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व. प्राचीन मिसर म्हणजे इजिप्तची संस्कृती नाईल नदीमुळेच विकसित झाली. नाईल नदीच्या किनाऱ्यावर प्राचीन शहरं वसलेली होती. इथे शेती फुलली, व्यापार वाढला आणि लोकांनी नाईलला देवतेप्रमाणे पूजले. पिरॅमिड्स, ममी संस्कृती आणि विविध सण नाईल नदीशी निगडीत होते. त्यामुळे नाईल नदीला मिसरची जीवनरेखा असे म्हटले जाते. विशेषतः इजिप्त आणि सुदान या देशांमध्ये शेतीसाठी नाईलचे पाणी अत्यंत महत्त्वाचे आहे. अस्वान धरण या नदीवर बांधले असून ते जलविद्युत निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे. याशिवाय जलमार्गाने वाहतूक, मासेमारी आणि पर्यटन यामध्येही नाईल नदीचा मोठा वाटा आहे. नाईल नदीवर अनेक संकट देखील आहेत. हवामान बदलामुळे पूर किंवा दुष्काळ सारख्या समस्यांमध्ये वाढ होत आहे. पाण्याच्या हक्कावरून देशांमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. प्रदूषण, अतिक्रमण, वृक्षतोड यामुळेही नाईल नदीचे अस्तित्व धोक्यात आहे.
योग्य जलव्यवस्थापन आणि संरक्षण नसेल तर भविष्यात गंभीर पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. नाईल नदी ही केवळ आफ्रिकेतील एक नदी नाही, तर ती इतिहास, संस्कृती आणि जीवनाची वाहक आहे. तिच्या पाण्यामुळे वाळवंटातही हिरवळ फुलते. नाईलने जे योगदान दिले आहे ते अमूल्य आहे. आपल्याला तिचे संवर्धन करणे आणि योग्य वापर करणे हे अत्यंत गरजेचे आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.